तर भाबेल चहा देऊन झाले, त्यानंतर आपण पुढे जाऊया. आणि हे मटन मार्केट मधलं सोडल्यानंतर ना इथं H D F C bank, एक मिनिट, इथं H D F C bank आणि हे रस्ता आणि लोक क्लिअर आहे ना तर. बर भावांनो, अजून काय म्हणताय तुमचं? अरे चहाची दुकानं भावांनो, ह्या लाईनीवर दोन चहाची दुकानं आहेत आणि मला धरून तिसरं, म्हणजे माझं दुकान नाही, मी घरी चहा बनवतोय, तुम्हाला माहितच आहे. पण इथं दोन दुकानं बंद आहेत. आणि माझ्या इथं रवी काका, रवी काका नमस्कार.
नमस्कार.
हा भावना, रवी काका आमचे प्रिय व्यक्ती आहे इथं.
हा बोला.
हा रवी काका चहा पिता.
हा द्या की त्याला.
भावना, ही शिंदे मावशी चहा घेतला नाही तर बघा यांना. <laughs> शिंदे मावशी रेकॉर्डवाले ते रेकॉर्डवाले बघा, चहा घ्या.
ते घ्या की घ्या. घ्या ताई.
भावांनो बघा, तुमची धमकी देऊन शिंदे मावशीला चहा पाजले आज.
आणि मला.
रवी काकाला पाजायचे घे. रवी काका हा, सगळ्यांचा असं व्हिडिओ करायचं, जसं तुम्ही आलाय व्हिडिओ मध्ये असं मी आलोय. आणि हे व्हिडिओ करून आहे ना आपल्या टीव्हीला पाठवायचं, त्यांनी मला महिन्याला दहा हजार रुपये देणार. हा भावांनो, कळलं तुम्हाला काय विषय झाले ना? तर भावांनो, आता इथं आपण आलोय बणाल चौकात. हे आपलं बणाल चौक आणि बणाल चौक खूप मोठं आहे आपलं. हा, इकडं भरपूर दुकान आहे इथं. आणि हा नमस्कार भावांनो, शब्द कमी पडला मला याला डिस्क्राईब करायला. भावांनो, मला आज एक अजब गोष्ट कळल्या. मला कळलं की मोदी सरकार जत शहरामध्ये स्टँडवरती चहा विकत होते आणि कोण सांगायला बघा ते. तर भावांनो, आता मावशींना आणि मावशींना चहा देऊन झाले, आता जाऊया आपण. आणि इकडं आमचे अमोल दादा, त्यांनी पण त्यांचा चहाचा स्टॉल लावलाय. हा, पण चहा सगळे माझ्याकडे प्या तुम्ही. हा, इकडं आता मॅडमला चहा द्या. मॅडम चहा, अरे मॅडमला चहा द्या. तर भावना एक विषय झालाय, मी जरा काही गिरायकांना सोडून आलोय, कारण मला जरा इकडे जायचं होतं चहा, आणि तिकडे चहा देऊन झाल्यानंतर मग दुसरीकडे जायचं चहा द्यायला. मी जागेचं नाव काय घेणार मी, कारण मला थोडा जागेचं नावच घेणार. अं, माझंच नेहमी असंच होतं की हो ना, मी इकडे चाललंय, त्यानंतर तिकडे चाललंय. तर हा.
नमस्ते नमस्ते.
किंवा म्हणू शकता मालकानं मी जास्त त्रास दिलाय.
लई त्रास देतोय, फोन केला तर उचलत नाही.
हो
हॅलो म्हणतोय, पोरींच्या मागे पळतोय.
भावना, खोटं चालू आहे, खोटं बोलायला तर मालक. हा, पर्यंत मागे लाग नाही लागत मी.
हा मग ते दोन पोर आले ते गणाचारी.
हा दे.
मला एक
तर भावानो, चहा देऊन झालं, आता मालकाला चहा देऊया. मालक चला घ्या जरा. बसा राव, तुमचंच दुकान आहे. आणि इथं आमचे विशाल दादा पूजा करले तर प- पूजा करा दादा, काय अडचण नाही.
ती मावशी बसली की ते मावशी
हा. <laughs> मावशी बीजे येतो.
की जाईल.
तर भावांनो, हे आहे आमच्या मालकाचं दुकान. मालक, नाव सांगा आपलं.
माझं नाव दिनकर.
हा, मालकांचं नाव आहे दिनकर, त्यांच्या दुकानाचं नाव आहे शोभा ज्वेलर्स. कधी इकडं काय खरेदी करायला येऊ नका तुम्ही.
येऊ नका.
हा, लय महाग देतात मालक. <laughs> झालं का मालक? वाचतंय लोकांचं तर लाईनच लागणार इथं. बरं, तुम्ही पण सांगा लोकांना, ChahaWalaVlogger म्हणून युट्यूबवरती आहे, त्याला सा- लाव- जाऊन सबस्क्राईब करा म्हणून.
हम्म.
आता लोकांना मी तर हे सांगत फिरायला की भावांनो, एका टीव्ही कंपनीत मला ॲड भेटले, त्यांना रेकॉर्ड करून द्यायचं, दहा हजार महिना देणार त्यांनी मला आणि ॲडव्हान्स दिले थोडं ना, आणि भारी वाटलं मला तर गोष्ट होते. हा, लोकांना, काही लोकांना मी सांगू शकते बाबा ब्लॉग बनवले, त्यांना कळणार पण, पण जे हा, बाकीचे लोक आहेत त्यांना नाही कळणार त्या गोष्टीबद्दल. तर भावांनो, मी आलतो इथं चहा द्यायला. कुणाला माहिती आहे का? सुरेंद्र भाईला. हा, यो सुरेंद्र भाई. हा, ह्याचं नाव आहे माहित नाही. आणि दादा नमस्कार, मजे में?
हाँ, एकदम मजे में छे.
हाँ, ब्लॉग में मेरा मजे में छे. तर भावांनो, आता साडे दहा वाजलेत आणि आता जून मला स्टँड पर्यंत पोहोचायचं होतं आणि इथंच आहे मी.
अजून एक.
तर भावांनो, आता दादाला चहा देऊन झाले. अण्णा, चहा थोडं.
अहो, टेस्ट तर बघा कसं आहे. घ्या घ्या, अजून एक द्या.
हा, पिऊन दे बरं.
कसं म्हणता तुम्ही?
ओके दादा, येतो. बरं भावांनो, आता दादाला चहा देऊन झाले. आता आपण आपल्या सफरवरती जारी ठेवूया. म्हणजे इथनं आता सध्याला आपण नीलसागर लॉज पाशी आहे, त्यानंतर ना आपण स्टँडवर चाललोय आणि जाता आता सगळ्यांना चहा देऊया. भाई, काय म्हणतोस? हो ना, मेजॉरिटी लोकांना माहिती येतं की मी ब्लॉगिंग करायलोय, कारण आता किती झाले, दोन महिने झाले असेल ब्लॉगिंग चालू करून, मिनी ब्लॉग्स बनवून. त्यामुळं लोकांना माहिती आहे, हा ब्लॉगिंग करा बरं का. हा, नमस्कार अण्णा. हा, इथं आमच्या टेलरांना आणि त्यांच्यासोबत त्यांचे मित्र. टेलर साहेब नमस्कार. चहा बरोबर चहा पिणार आहे?
नमस्कार. हा, त्या द्या की.
हा हा. तर भावना, आता टेलरांना चहा देऊया. तर भावना, आता टेलरला चहा देऊन झाले. दादा, चहा तुला? दादा चहा का पिणार नाही. वरती भेटणार बघा तुम्हाला ChahaWalaVlogger म्हणून. तर भावना, आता सगळ्यांना आपण प्रमोट करायला की बाबा ChahaWalaVloggerला फॉलो करा, सबस्क्राईब करा. हा, नमस्कार. तर भावना, तुम्ही पण अं, कुठं पण दिसला ChahaWalaVlogger, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. तर भावना, इथं बसला बघा हर्ष दादा आमचा. अण्णा, तुम्हाला चहा?
द्या की दादा.
हम्म. ओके भावना, हर्ष दादाला आणि चौगुल्यांना चहा देऊन झालाय आणि त्यानंतर आता स्टँडच्या कडे रवाना करूया आपण.
अरे.
भाई, चहा विकने जा रहा हूँ. तर भावना, आता चहा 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 विकता विकता आले आता मिस्त्रीला चहा द्यायला. मिस्त्री नमस्कार.
नमस्ते.
हा, पवार मिस्त्री आणि त्यांच्यासोबत त्यांचं कामगार. हा, तर भावना, आता दोघांना चहा देऊन झाले आपलं. नमस्कार अण्णा, काय म्हणता काय? म्हणा म्हणा, काय तर म्हणा. <laughs> भावना, सगळ्यांना कॅमेरामध्ये बोलण्याची सवय नसते. मला पण आता अलीकडे सवय पडली आहे या गोष्टीची. नाहीतर तुम्ही मला दोन महिने मागं तर म्हटलं असतं बाबा कॅमेरा काय तर बोला, मी येडे चालूच केलं असतं काय तर. इथं आता वरती जाऊन चहा देऊया. आणि माझं सर्वात मोठा त्रास ह्याच गोष्टी होते की पायऱ्या चढतात. पायऱ्या चढणं मला अजिबात नाही आवडत, बेकार या पायऱ्या चढणं. लिफ्ट बसून घ्यायचा. मी कमर कुठे गेले? ए शेटजी चाय, अ चाय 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 चाय. वरती कोणीच नाही वाटतं माझ्या मते. यार मला ही एक बेकार वाटते की मी बाबा एक दोन मजले वरती चढून आले आणि त्यानंतर कळाले की बाबा कोणीच नाही वरती. जे दमछाट होतं माझ्या गोष्टीचं नंतर जे राग येते ना, काय सांगू तुम्हाला. हा. तर भावना आता आपण चहा ऐकत ऐकत आले जच्या स्टँडवरती आणि स्टँडवरती आपण दोन दोन चहा देतो बघता. आणि ते पण यार लांब होते मला स्टँड आहे ना, पण ह्याच्या पुढे पण जातोय आपण मार्केटला समोर शिवकृपाल चहा द्यायला, पण ते आज बंद आहे रविवार असल्यामुळे, त्यामुळे तिकडे काय चालू नाही आपण. दादा नमस्कार, काय चाललंय? अ, दादा लोक बिझी आहेत. हो नमस्कार अण्णा. आणि आज फ्रेंड चॅनल बंद आहे, इकडे चहा द्यायला आलतो तर बंद आहे आज. काय विषय काय माहिती आहे, तर बंद आहे तर दुसऱ्या ठिकाणी जाऊया आपण. हा. हो मला नमस्कार. हा इथं बघा एम के डेपोचे मालक, हा त्यांनी पण आपले खास मित्र आहेत आपला, सॉरी कस्टमर आपले. आणि तिकडं भाऊ काय रिलॅक्स मध्ये झाला. हं. पहिले इथं कामगारांना चहा देऊन घेऊया, त्यानंतर तिकडच्या कामगारांना चहा देऊन घेऊया. चहा घ्या ना. तर भावांनो ब्लॉग करता करता आता इथं आले. दादा नमस्कार, चालू आहे आमचा ब्लॉग.
<laughs> बाबा,
ए दादा खरं चालू आहे. आय ये भावा, गे- हे गेला गेलाच नाही, हे सगळं दिसायला जातं व्हिडिओ मध्ये.
हे आपल्याला पटत नाही.
हो ना यार, मला कळत नाही लगा हा. तुम्ही सरळ विचारताय ब्लॉग केलाच की नाही आज, आणि ब्लॉग चालू केल्यानंतर तुम्ही पळून जाताय. पण नो मेन्शन भाऊ, मी आहे त्यामुळे रेकॉर्ड चालू आहे.
हे काय ठीक होतं त्यांचा.
हा, हा. नाही सर, एवढं कोण लोक जास्त बघत नाही माझा अजून अजून फक्त शंभर दोनशे लोकच बघतात इथं.
हे खरं. नाही, असं वाढत जात ते.
हा आता सध्याला तर जास्त कोण बघणार नाही, पुढे जाऊन बघतील.
होय. हे काय
त्यावेळी तुला नाही घेणार. हे हे स्टॅ- आपलं स्टँड आहे आपलं.
नाही, आपल्या त्या दुकानचं करायचं आहे, तुला बोलवतो मी.
घेणार की एक हजार रुपये घेणार मी.
घे रे, एक काय जास्त घेऊन.
अरे हो तर बाय यार हो आता आले आपण ज्यूसच्या गाड्यावरती. ज्यूसच्या गाड्यावरती चहा प्यायला. चहा पिणार असतो? हा आणि हे तर सलमान, सलमान का सलमान भाऊ, मला नाव कन्फ्युज होतं काहीतरी रेकॉर्ड मला.
तू पिणार ना? तू पिणार? तू पिणार?
नको मला दादा.
हा. हो हो दा नमस्कार, चालू आहे तो व्लॉगिंग. तर भावना
चिंगड्या बोले,
हे आता बोल
चिंगड्या बोले.
हा, ह्याला कुठला केवढा चालणार काय माहिती. आपण बघा आपलं चहा ऐकायला दादाला घेतला आपण ब्लॉग मध्ये. हा. चल तू चल भाऊ, तू चल पुढं, तू चल पुढं. हा, लास्ट टाइम सारखं.
बंद आहे रे.
चालू आहे.
रेकॉर्ड. हा, इकडे बघ, चालू आहे.
इकडे रे, इकडे इकडे हो.
हा हा, इथंच आहे.
हे अण्णा आमच्या सतीश हक्के यांची इन्स्टा आयडी फॉलो करू नका, अनफॉलो करा. हे त्यांचं मॅनेजर, मॅनेजरला जाऊ.
मॅनेजर साहेब माझ्या मागे लपलं तुला.
मॅनेजर शेटो गाडी रे. आणि काय सांगायचं भाऊ?
हा, अजून काय सांगे? हा, यांचं हॉबी
भाऊची चहा क्वालिटी आहे एक नंबर. नाद करते का?
माझं नाही बे, त्यांचं सांगायचंय.
ए, चहा प्यायला काय काय म्हणते ते?
जरा आमच्या गाड्याचं
हा, एक एक मिनिट.
रस म्हणला म्हण माय.
हे आता आता
ज्यूस प्यायला.
ओके भाऊ. हा, ही पा- ही पार्ट मुद्दामून टाकणार मी तर, सुरुवातीला टाकणार मी तर. हे. हा की ना बरोबर. हा, बोल घे. तर
और कली सजा तू डोली.
तर भावना चहा देऊन झालाय. हा, चहा देऊन झालाय आपलं. त्यानंतर आता आपण घरी चाललोय, कारण चहा चहा माझा संपायला आलाय. हा, हे आपलं जतचं हायवे मोठं अजून करणार होते त्याला, काय झालं काय माहिती त्या गोष्टीला. अजून काय बोलले सांगायचं? हा, इथं बघा, हे आपला रस्ता नीट करून घ्यायला तर बस स्टँडचं इकडच्या बाजू तर बंद आहे, तिकडच्या बाजू चालू आहे आपले. दोन ओपनिंग आहे त्याला, एक ओपनिंग बंद, दुसरं ओपनिंग चालू. आणि मस्त काम झालं अजून यांचं. हा, हे पूर्ण होईल वाटतं मला अजून एका महिनाभरात. हा. आता आपण आहे स्टँड वरती आणि इथनं आता आपण चाललोय घरी. म्हणजे घरी काय अं, घरी काय जायचं सांगतो तुम्हाला की मा- मी कसं करतो चहा की बाबा सकाळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक लिटर करतोय, त्यानंतर त्या दिवशी संपवतोय, त्यानंतर मग दुसरं. असं केलं ना चहा पण माझा फ्रेश राहतोय आणि चव पण चांगला येते. आणि दुसरी गोष्ट आहे की ना मला जास्त ताण येत त्या गोष्टी की हा, आणि चहा शिळा होता त्या त्यांना भारीच होता काही गोष्टी. पण आता चला जाऊया आपण. तर भावना आता चहा संपला माझं, आता विषय घरी जाऊन करायचं. घरी जाऊन जरा नाश्ता करतो, त्यानंतर ना चहा बनवून घेतो आणि जाऊया पुन्हा चहा विकायला आपण. आणि त्या बघण्यासाठी स्टे ट्यून, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा माझ्या यूट्यूब व्हिडिओजला. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
तर भावांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्लॉगमध्ये. म्हणजे सेम दिवसात आहे आपण तर दोन तीन दिवसापासून तुम्ही हेच व्लॉग बघत असाल. तर आत्ता मी चालले दूध घ्यायला, कारण दूध संपलंय. सकाळचं पहिलं राऊंड झालं माझं, पहिलं दुसरं राऊंड झालं. सकाळी दहा वाजता एक राऊंड केलं होतं, त्यानंतरनं अकरा वाजताचं. हा म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर मी एक लिटर चहा करतो आधी, मग घरी घरी चहा करतो. आतापर्यंत घरी चहा करतो एक लिटर, त्यानंतर ते फिरून येतो, त्यानंतर मग दुसरं लिटर करतो आणि त्यानंतर ते फिरून येतो. त्यामुळं असं दोन दोन फेरी झाल्यात माझ्या. आता तिसरी फेरी करणार होतो, पण दूध संपलं घरी. त्यामुळं आता आपण संजीवनाकडे चाललोय, तिथं जाऊन दूध घ्यायचं चहा चहासाठी आणि घरी यायचं आणि चहा बनवून पुन्हा विकायला जायचं. हे रोजच आहे आता तर. फक्त कसं झालं आज की घरची माझे म्हणजे भाऊ, मोठा भाऊ किंवा वडील जातात, पण आज त्यांनी कामाला गेले लवकर, त्यामुळं माझ्यावर आल्या बारी की बाबा जाऊन घेऊन यायचं आता. तर चला जाऊया, जाऊन घेऊन येऊया. तर भावना आता दूध घ्यायला आलतो आणि आता दूध घ्यायला आलोय विजवाना दुकानात. नमस्कार, हे आहे विजवानाचं दुकान आणि दादा बसले आपले आरामशीर, चांगला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा चार लिटर द्या. ओके. तर भावना आता विजवांना तर नाही, तर विजवांना हे दादा आहे तिथं, आता दादा देणार आपल्याला दूध. मग दादा काय चाललं अजून?
हो, निवांत आहे. बाकी
बाकी काय चालू आहे आमचं? हा हे नाही, हे आणलं पिशवी आणलं.
आणलंय.
होय. ओके भावना, दूध आता पिशवीत घातले आपण. पैसे संध्याकाळी देतो ना, नाही तर उद्या सकाळी. चालतंय दादा, आता आपण झाले दूध घेऊन आलोय आता. आता जाऊया घरी, त्यानंतर चहा बनवूया, त्यानंतर तुम्हाला चहा द्यायला तुम्ही. हा. मग भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एक कमेंट करा, एक शेअर करा, एक सबस्क्राईब करा. काय करा काय काय करा. भेटा पुढच्या व्लॉगमध्ये.